नमस्कार, आज आपण eggless cake बनवत आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे एक कप रवा घेतला आहे. हा बारीक रवा आहे आणि हा आपल्याला मिक्सर जारमध्ये टाकायचा आहे. एक कपसाठी इथे मी अर्धा कप साखर घेतली आहे. साखरेचं प्रमाण मी थोडं कमी घेतलं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. जेवढी साखर आहे तेवढं दही घेतलेलं आहे. अर्धा कप दही, अर्धा कप दूध. इथे मी साजूक तूप घेतलं आहे. तुम्ही इथे तेलही यूज करू शकता. मी थोडं हेल्दी व्हर्जनमध्ये तूप टाकत आहे. आता आपल्याला याची पूर्ण फाईन पेस्ट बनवायची आहे. आली इथे आपली पेस्ट तयार आहे. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी हे सर्व ट्रान्सफर करते. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व काढून घ्यायचं आहे मिश्रण. आता हे रेस्ट करण्यासाठी मी दहा मिनिटं असंच ठेवणार आहे. दहा मिनिटं आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते. इथे मी cake टीन घेतला आहे. cake टीनला मी पूर्ण तुपाने ग्रीस केलं. त्याच्यामध्ये मी थोडा मैदा स्प्रेड केला, म्हणजे आपला cake याला चिकटणार नाही. तर हे मीठ मी दोन तीन वेळा याच्या आधी यूज केलं होतं, तेच आता मी यूज करते आहे. हा स्टँड ठेवायचा आहे आणि हे झाकण ठेवून मी प्री हीट करण्यासाठी इथे प्री हीट करण्यासाठी मी हे पाच सहा मिनिटं असंच ठेवून देते. तोपर्यंत आपलं बॅटर पण रेडी होईल. दहा मिनिटं झाली आहेत. दहा मिनिटांनी आपला थोडं बॅटर बघू शकता झाला एकदम. तर इथे इथे मी अर्धा कप दूध घेतलं आहे. दुधामध्ये आपल्याला टाकायचं आहे बेकिंग सोडा आणि इथे बेकिंग पावडर घेतली आहे. हे चांगलं मिश्रण ढवळायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे व्हॅनिला एसेन्स. व्हॅनिला एसेन्स टाकल्यावरती मी हे सर्व याच्यामध्ये टाकून ढवळते. हे बघा, अशा प्रकारे आपला बॅटर पूर्ण तयार झाला आहे. आता मी cake टीनमध्ये ट्रान्सफर करते. अशा प्रकारे आपल्याला टाकायचं आहे. हीट झाला, आता आपण काढूया. तर आपल्याला हा cake टीन ठेवायचा आहे. ठेवताना थोडी सावधानीने ठेवा, कारण पूर्ण गरम झालेला आहे बघा. मंद आचेवरती आता पंचवीस मिनिटं झाली आहेत आणि आपल्या इथे cake रेडी झाला आहे.
केकच्या कडा अशा कट करून घ्यायच्या आहेत. आता आपण हा cake
iyengar बेकरीमध्ये जसा केक मिळतो तसा अगदी जाळीदार, स्मूथ, अगदी तोंडात टाकल्यावर विरघळणारा इथे केक आपला तयार झाला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.